श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, दत्त जयंतीच्या म्हणजे औचित्य साधून आपल्याला रोज गुरुचरित्रातील एक अध्याय वाचायचा आहे. मग तो कोणता अध्याय आहे, तसेच कशा पद्धतीने वाचायचा, काही नियम आहेत का, याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. पण जो कोणी हा एक अध्याय दत्त जयंतीपर्यंत वाचेल त्याचं नक्कीच आयुष्याचं सोनं होईल, अशी ही अत्यंत प्रभावशाली आणि उच्च कोटीची सेवा आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता दत्त जयंती विशेष प्रत्येकाची इच्छा असते काही ना काहीतरी सेवा करायच्या, तसंच गुरुचरित्र पारायण करायचं असतं. पण आपल्याकडे बघा गुरुचरित्र पारायण करायला समजा काही वेळ नाही, काही अडचणी आहेत, लहान बाळ आहे, मग जर तुम्ही हा गुरुचरित्र ग्रंथातील एक अध्याय जरी वाचला ना तर तुम्हाला गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्यफळ प्राप्त होईल. असा हा प्रभावशाली अध्याय आहे. आता चार डिसेंबरला यावर्षी दत्त जयंती आलेली आहे. मग चार डिसेंबरपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे बघा. आणि तसेच जर तुम्ही काही उपाय केले तर नक्कीच बघा जीवनातील समस्या दूर होतील. कारण की ही जी वेळ आहे सध्याची जी चालू आहेत आपले हे दिवस, ती ना त्या काळामध्ये दत्त महाराजांचे जे काही तत्व आहेत ते खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि मग आपण जी काही सेवा करू ती नक्कीच महाराजांपर्यंत पोहोचते आणि त्याचं फळ देखील महाराज आपल्याला नक्कीच आपल्याला जे योग्य आहे ते नक्कीच भेटतं बघा. मग आता बघा, गुरुचरित्र पाला पारायण केलं तर त्याचं तर फळ म्हणजे आपण शब्दात सांगू शकणार नाही एवढं फळ आहे त्याचं. मग आता पारायण केल्याने बघा आपण मोठ्यातल्या मोठ्या संकटातून देखील आपल्याला महाराज मार्ग दाखवतात. आता कुठल्याही प्रकारचा आजार असू द्या, मग मानसिक असो, काहीही असू द्या, ते दूर होतंच गुरुचरित्र वाचनाने. घरातील साडेसाती जाती कायमची, असं हे पारायणाचं महत्त्व आहे. घरातील पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, पारायण केल्यास तुम्हाला अनुभव येतीलच प्रत्येक समस्येवर. आता बघा, शिक्षण, लग्न, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतात. आता कुंडलीतील जे काही समजा आपले असतात बघा ग्रह नक्षत्र, पितृदोष, यावर देखील गुरुचरित्र हा एक रामबाण उपाय आहे. आता गुरुचरित्र पारायण केल्याने इच्छा तर पूर्ण होतेच. स्वामींची पुण्यतिथी असो, स्वामींचा प्रकट दिन असो किंवा दत्त महाराजांचा जन्मदिवस असो, या निमित्ताने गुरुचरित्र पारायण केलं जातं. त्याचप्रमाणे स्वामींच्या केंद्रात, मठात गुरुचरित्र पारायण सप्ताह हा देखील असतो.
मग आता या पारायणाच्या काळात सहभागी जर समजा आपण होऊ शकत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण ज्यांना घरातील काही समजा आपापल्या वैयक्तिक समस्येमुळे जर समजा ह्या गुरुचरित्र पारायण करायची इच्छा असून देखील समजा आपल्याला केंद्रामध्ये या सप्ताह काळामध्ये पारायण करणं शक्य होत नाही. आता बघा, प्रत्येकाच्या वैयक्तिक अडचणी वेगवेगळ्या असतात आणि कधी कधी खूप इच्छा असून देखील नाही शक्य होत. मग अशा वेळेस बघा आपण घरीच अध्यायाचं पठण करायचं आहे. तर बघा मग तुम्ही अकरा दिवसांसाठी करा किंवा एकवीस दिवसांसाठी करा, ज्याचा त्याचा वैयक्तिक निर्णय आहे. बघा अगदी तुमच्या आयुष्यात दररोज एका अध्यायाचं तुम्ही जर पठण करू शकत असाल किंवा हा मार्गशीर्ष महिना देखील या अध्यायाचे तुम्ही पठण केलं तर उत्तमच आहे. बघा आता दत्त महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आपल्या जीवनातील जे काही समजा वाईट आहे ते दूर होईला मदतच होते. बघा तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक सेवेचं फळ आपल्याला स्वामी समर्थ महाराज हे देतात बरं, पण वेळ आल्यावर. आता बघा आपली काही इच्छा असेल ती देखील नक्कीच पूर्ण करण्यासाठी आपण ह्या अध्यायाचं वाचन करू शकतो. तसेच सर्व नियम पाळणं गरजेचं आहे, ते देखील मी तुम्हाला अगोदरच म्हटलं, आपण काही नियम असतील ते देखील आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर बघा, दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवतात, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात. आणि हो, जेव्हा दुःखातून आपण बाहेर पडतो तेव्हा त्यांच्याही नकळत त्यांचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे स्वामी मार्ग हे एखाद्याला दाखवणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आता आपण अगदी ग्रंथाचे या काळामध्ये वाटप देखील करू शकतो. स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ असेल किंवा मग गुरुचरित्र ग्रंथ असेल. आपल्याला समजा बघा आता यथाशक्ती जे होईल ते होईल, प्रत्येकाच्या समजा आर्थिक पात्रता त्यानुसार तुम्ही जे होईल ते करू शकता. आपल्याला जरी पारायण करणं शक्य नसेल तरी आपण कोणाला मार्ग तर दाखवू शकतो, कोणाला तरी स्वामी सेवेत आणू शकतो. त्याचप्रमाणे बघा इतरांना दुःखमुक्त देखील करू शकतो. तर आजपासून तुम्ही दत्त जयंतीपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही सेवेला सुरुवात कधीही करू शकता, तसेच दिवसभरामध्ये तुम्हाला कधीही पठण करू शकतात. फक्त बघा आपल्याला जी काही सेवा करायची ती दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये करायची नाही, कारण ही वेळ म्हणजे दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. मग आपल्याला या ही वेळ सोडता तुम्ही कधीही करू शकतात. मग सुतक असेल, मासिक पाळीची अडचण असेल, या काळामध्ये आपल्याला सेवा करता येणार नाही हे सांगण्याची गरजच नाही, कारण की हे प्रत्येकाला माहिती आहे. बघा आता घरामध्ये आपल्या असे काही व्यक्ती असतात की ते आपल्याला ऐकणार नाही, ते मांसाहार करणार. मग अशा वेळेस स्वामी सेवा बंद करायची का, असा देखील अनेक स्वामी सेवेकऱ्यांना प्रश्न पडतो. मग आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं, आपण मांसाहार करणार नाहीत ना, काही हरकत नाही. स्वामींना आपला भाव आणि आपल्या मनामध्ये काय चालू आहे ना ते त्यांना नक्कीच कळतं. त्यामुळे बघा आपण सेवेला सुरुवात करायचं आहे आणि आपण आपल्या पद्धतीने सेवाही आपलं सातत्य चालू ठेवायचं आहे.
मग जर समजा ती व्यक्ती ऐकतच नसेल आणि आपण घरामध्ये वादविवाद, एकमेकांना अपशब्द बोलून सेवा करण्याला अर्थ नाही. दत्त महाराजांच्या सेवेमध्ये, स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये आपल्याला घरामध्ये नॉनव्हेज हे बनवायचं नाही. आता या सेवा करण्याच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे आणि तुमच्या तुम्ही राहता तिथं जर स्वामी महाराजांचं केंद्र किंवा मग दत्तगुरू महाराजांचं मंदिर असेल तिथे जा, नारळ खडीसाखर घेऊन तिथे जायचं, आपल्याला हे ठेवायचं, जी काही इच्छा आहे ती आपली व्यक्त करायची, दत्तगुरू महाराजांना सांगायचं, ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची. आणि ही जी सेवा तुम्ही जितक्या दिवसांची करणार आहात तितक्या दिवसाचा आपल्याला संकल्प सोडून सेवा करू शकायची आहे. बघा, आता स्वामीसाठी सेवा करत असाल तर संकल्प न सोडता देखील सेवा करू शकता, परंतु इच्छापूर्तीसाठी सेवा करत असाल तर संकल्प हा सोडायचाच आहे. संकल्प हा घरी पहिल्या दिवशी सेवेला सुरुवात करण्याच्या अगोदर सोडायचा असतो. बघा, तुम्ही सेवा करत राहायची आहे, तुम्हाला तुमच्या अपेक्षापेक्षाही मी विश्वासानं तुम्हाला सांगते, आपली म्हणजे आपण विचार पण केलेला नसतो इतकं स्वामी महाराज आपल्याला देतात. मग आता आपण पण एकदा स्वामींच्या सेवेमध्ये आल्यावर सातत्य महत्त्वाचं आहे. आपण जी काही सेवा करतो ही सेवा कधीच वायाला जात नाही, याचं फळ आपल्याला मिळणारच, हे त्रिकालवादी सत्य आहे. आपल्याला रोज एक वेळा एक श्लोकी गुरुचरित्र पठण करायचं आहे, यामुळे गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळणार आहे. अत्यंत बघा सोपा असा हा श्लोक आहे. दररोज तुम्ही एकवीस वेळा म्हणा, अकरा वेळा म्हणा, तुम्हाला जसं होईल तसं तुम्ही म्हणू शकतात. एकक श्लोकी गुरुचरित्र काय आहे? दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लवर्तची ये संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. आता हा श्लोक आपण मोठ्याने श्रद्धेने म्हणायचा आहे. हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरात आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. कोणतीही सेवा करत असताना दिव्याच्या साक्षीने सेवा केली तर देवापर्यंत लवकर पोहोचते, त्यामुळे दिवा लावण्याला प्राधान्य देत चला. आणि आपल्याला हा जो श्लोक आहे तर बघा, आता तुम्हाला म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिला, ऐकलं तरी देखील चालेल. अगदी तुम्ही एकशे आठ वेळा ऐका, एकवीस वेळा, अकरा वेळा, एकावन्न वेळा ऐकू शकतात आणि हा श्लोक जो आहे तो पूर्ण करू शकतात. वेळा जरी कानावर हे शब्द पडले, बघा मोबाईलला लावून दिलं तर कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या कानावरती ह्याचे शब्द पडतील. तर आता बघा, आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचं संपूर्ण फळ मिळत असतेच, फक्त मनापासून विश्वासानं आणि श्रद्धा महत्त्वाची आहे.
आपल्याला बघा स्वामी महाराज कधीच नाराज करणार नाहीत, कधीच काहीच कमी पडून देत नाहीत. गुरुचरित्र या ग्रंथातील नववा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. बघा आता गुरुचरित्र ग्रंथातील आपल्याला नववा अध्यायाचं पठण करायचं आहे. मग तुम्ही ही सेवा सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी केली तरी चालेल. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला कोणतीच सेवा करायची नाही. कारण की बघा आपण साडेबारा या वेळेत सेवा करायची नाही. या सेवेच्या पठणामुळे आपल्याला अनेक पुण्यफळ हे मिळत असतं, आपल्या इच्छा देखील पूर्ण होतात. मग आता देवघरामध्ये एक तांब्या भरून पाणी देखील ठेवायचं आहे. त्यानंतर गुरुचरित्रामधील आपल्याला नववा अध्याय जो आहे तो पठण करायचा आहे. मग आपल्याला दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा स्वामी महाराजांचा फोटो असेल, प्रसाद अर्पण करायचा आहे. मग घरामध्ये जे काही बनवलं असेल भाजी भाकरी तो देखील नैवेद्य दाखवायचा आहे. तांब्यामध्ये पाणी आपण जवळ ठेवलं होतं. अध्याय वाचून झाल्यानंतर आपल्या घरातील सर्व व्यक्तींना हे तीर्थ स्वरूप मानून, अगदी तीर्थच आहे हे देवाचं, आपल्याला प्रसाद म्हणून पाणी घ्यायचं आहे आणि घरामध्ये देखील थोडं शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरातील जे काही दोष आहेत ते दूर होतील आणि आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती देखील दूर होण्यास नक्की मदत होईल. आता हा अध्याय वाचत असताना शक्यतो घरामध्ये मोठ्यानं वाचण्याचा प्रयत्न करा, म्हणजे खूपही कर्कश आवाजामध्ये असं नाही, पण आपल्या भिंतींवरती देखील हे शब्द पडतात बघा, आणि आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते. तसेच तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने ही कंटिन्यू सेवा करू शकतात. तुमची इच्छा बघा, तुम्हाला जर समजा ही सेवा करणं शक्य होत असेल तर तुम्ही सात दिवस समजा बघा आजपासून ते चार डिसेंबरपर्यंत नक्की करायचा प्रयत्न करा. स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा हा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळेल. गुरुचरित्रातील अध्याय आहे, मग ह्याला सगळे नियमाटी पाळावेच लागतात, जसं की गुरुचरित्राला पाळावे लागतात. तर बघा कोणते नियमाटी पाळावे लागत नाहीत, तर ब्रह्मचर्याचे आपण जे काही पालन ब्रह्मचर्याचं पालन केलं तरी चालेल, फक्त संकल्पयुक्त नाही केलं तरी चालेल. बघा संकल्पयुक्त सेवा जर असेल तर तुम्हाला मांसाहार मात्र कडकडीत याचं पालन करावं लागेल, अजिबात घरामध्ये पण आणायला जमणार नाही. तसेच परान्न देखील वज्र करायचं आहे आपल्याला. जे बघा जर ह्या चुकी झाल्या तर मग परान्न अजिबात घ्यायचं नाही. संकल्पयुक्त सेवेमध्ये मांसाहार देखील बंद करावा लागतो. तसेच बाहेरचं कोणाचंच खायचं देखील नाही. मग मासिक धर्म सुतक आलं तेवढे दिवस तुम्ही सोडून द्या आणि परत तुम्ही चालू करू शकता. शक्यतो एकच वेळ ठेवा आणि हा अध्याय रोज पठण करा. कोणीही करू शकतं, लेडीज, तुमचे मुलगा मुलगी कोणीही हा अध्याय वाचू शकतात. गुरुचरित्राचे सगळे नियम याला पाळायचे का तर अजिबात नाही. अगदी कोणताही मोठा नियम वगैरे काही नाही, फक्त मांसाहार वर्ज्य करा. आता हा गुरुचरित्राचा मोठा ग्रंथ आहे, तो खूप पवित्र आहे, आपण रोज त्याला हाताळू शकत नाही. गुरुचरित्राचं पारायण करताना सुद्धा आपण त्याला रोज गुंडाळून ठेवतो, त्याच्यामुळे गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाचं छोटं पुस्तक आपल्याला मिळतं. कोणत्याही धार्मिक ठिकाणी तुम्हाला मिळेल, केंद्रात पण मिळेल तुम्हाला. तिथून जाऊन फक्त नवव्या अध्यायाचं गुरुचरित्रातील पुस्तक किंवा ग्रंथ हवा आहे तर तो मागा, तुम्हाला मिळून जाईल. अगदी बघा वीस ते पंचवीस रुपयापर्यंत हे पुस्तक येऊन जातं. आता बघा, तुम्ही जर रोज अध्याय पठण करू शकत असाल, तुम्हाला तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच हा अध्याय पठण करा. या सेवेनं नक्कीच आयुष्याचं सोनं होतं, अशी ही प्रभावशाली सेवा आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असे याचं नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.